एक गोष्ट मी डोंबिवली शहर जे आहे, हे डोंबिवली शहर आणि डोंबिवली शहराची एक वेगळी ओळख आहे. विचाराचं एकदम पक्कं असं शहर आहे आणि राष्ट्रीय स्वयंसंघ असेल की या सगळ्या गोष्टी, या डोंबिवली शहरामध्ये मी काही वेगळं केलं आहे असं म्हणण्यापेक्षा डोंबिवली शहराचा गावकी ज्याला म्हणतो आम्ही, गावपण जपणं हे फार गरजेचं होतं. त्यामुळे सांस्कृतिक वैभव त्या ठिकाणी जे आहे तिला अधिक वृद्धिंगत करणं हे फार गरजेचं होतं आणि म्हणून टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी असे प्रयत्न केले. असं म्हटलं गेलं आहे बऱ्याच वेळेला की पुलंनी म्हटलं आहे की डोंबिवली शहरामध्ये रस्त्याने जर चाललं किंवा जर असं काही झालं तर एखाद्याला कोणाला धक्का लागला तर तो नक्की कार असेल, मग तो कलाकार असेल, चित्रकार असेल किंवा कोणी ना कोणीतरी तो असेल. असं हे शहर आहे. त्यामुळे ह्या शहराला एक व्यासपीठ निर्माण करणं फार गरजेचं होतं. म्हणून मग डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार म्हणून एक त्यामध्ये काम करायला सुरुवात केली आणि गेली 15 ते 16 वर्ष झाली की एक डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार म्हणून मी एक मासिक चालवतो. हे मासिक एक चेहरा ज्याला म्हणतात, शहराचा चेहरा म्हणून त्याच्याकडे सर्वजण पाहतात. अनेक जण त्या मासिकाबद्दल भरभरून बोलतात, कारण ते मासिकच आम्ही ह्या राजकारणापासून वेगळं असणारं असं ते मासिक आहे आणि लोकांना ते फार आवडतं. त्या एक सांस्कृतिक परिवार म्हणून त्याला एक वेगळं असं महत्त्व आहे. एक कल्चरल क्लब आहेत. असे वेगवेगळ्या पद्धतीने डोंबिवली शहराला वैभवाच्या दिशेने सांस्कृतिक वैभव मिळावं या दृष्टिकोनातून वेगवेगळे उपक्रम हे शहरामध्ये चालतात. आणि शहरामध्ये एक तुम्ही कधीही गेलात तरी शहरामध्ये निदान एका दिवसामध्ये निदान 5 कार्यक्रम हे कोणते ना कोणते तरी कोणाचे तरी सुरू असतातच. फक्त आपण त्या कार्यक्रमाला जायचं आहे एवढंच फक्त काम असतं, त्यामुळे ते नेहमी सुरू असतं.